शिवाजी महाराज की शाहीर शरद यादव आणि सहकारी सादर करीत आहोत प्रतापगडचा रणसंग्राम, प्रतापगडचा रणसंग्राम. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा आंबे करुण प्रारंभे, डब्बावर थाप तुंतुण्यातान,
डफावर थाप तुंतुण्यातान.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा शिवप्रभूंच
गातो गुणगान जिराजी, शिवप्रभूंच गातो गुणगान जिराजी, शिवप्रभूंच गातो गुणगान जिराजी जी जी जी.
राजांची आणि खानाची भेट ठरली आणि भेटीचा दिवसही उजाडला. भेटीचा दिवस उजाडला. कुठं भेट ठरली? प्रतापगडच्या पायथ्या खाली, प्रतापगडच्या पायथ्या खाली भेट ठरविली, तयारी करविली, शामियाना खास उभारून, शामियाना खास उभारून, शामी मोत्याच्या झालरी लावून, मोत्याच्या झालरी लावून, शृंगारीला तंबू
शिवाजी शृंगारीला तंबू शिवाजी.
राजांना भवानी मातेचा आशीर्वाद होत. भवानी न स्वप्नी येऊन, भवानी न स्वप्नी येऊन दिलं वरदान, सावध रे पूर्ण, भेटीमध्ये दगा करीन र खान,
भेटीमध्ये दगा करीन खान.
वर्म त्याच पुरत ओळखून, वर्म त्याच
पुरत ओळखून.
भेटीला जार हुशारी, भेटीला जार हुशारी. भवानीचं राजाने दर्शन घेतलं, भवानीचं घेतलं दर्शन, शुभ हर्षलान पोशाख केला राजांनी. जाळीदार चिलखत साऱ्या अंग भरल्याला, त्यावरन लांब भरदरी झगा चढविला, पोलादाच शिरस्त्रान वरून फेटा बांधला, वाघनख पोलादी धरली डाव्या पंजाला, हस्त नित्य होता त्याने बिचवा लपून ठेवलेला, लटकावली भवानी समशेर
डाव्या कमरेला
भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन राजे भर दुपारी गडाच्या पायऱ्या उतरायला लागलेले आहेत. गडाच्या पायथ्याला भव्य असा शामियाना उभारला गेला होता आणि खान खान त्या शामियान्यात येऊन अगोदरच बसलेला होता. राजांना पाहताच आवो आवो खान बोलला.
अहो अहो, खान बोलला, खान बोलला, बिचकत शुभ चालला, दूर करा सय्यद बंडाला, भीती वाटते त्याची फार मला. खान बोले सय्यद बंडाला, बाहेर जावे नको मदतीला. ताकदीचा गर्व खानाला, उभा फाडीन म्हणे शिवबाला. भेटीचा रंग ओळखला, दगा आहे शिवबा समजला. भेटोला खान शिवबाला, भेटोला खान शिवबाला. शिवबाई भिडले खानाला, शिवबाई भिडले खानाला. आणि काय झालं? खानानं दगा केला. खानानं राजाची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली. सह्याद्रीचा सिंह खानाच्या बगलेत दबला गेला. कृष्णा कोयना क्षणभर थबकल्या. महाराष्ट्राचा वाघ खानाच्या मनगटी, खानाच्या बगलेत दाबला गेला होता. बगलेत दाबली मान, अरे बगलेत दाबली मान, वरून करी वार शोभा हुशार. खुपसली वाघ नख पोटात.
खूपसली वाघ नख पोटात.
खुपसली वाघ नख पोटात.
खूपसली वाघ नख पोटात.
आतडी त्याची बाहेर काढली क्षणात.
आतडी त्याची बाहेर काढली क्षणात.
अल्ला अल्ला खान बोले समयास गिरहाती. अल्ला.